तर नमस्कार मंडळी, तुमचं नेहमीप्रमाणे आम्ही दोघं पण स्वागत करतो आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मी गावावरून आलेलो आहो रिटर्न, जसं की तुम्हाला तुम्ही बघू शकते.
बया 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 बया, तू आला बाहेर आली आहे ना.
<laughs> आप आए बाहर आए, मैं आ गया बाहर आ गए, कौन बाहर आ गया? बाहर आ गए.
काय आम्ही आता दुपारचे सहा सहा
पाच सहा साडे साडेपाच, नो it's okay, साडेपाच. तर मी आता जॉबहून लवकर आलो कारण मला थोडासा आराम पाहिजे होता.
ऊन गेलं, ऊन गेलं, ऊन गेलं, ऊन गेलं, ऊन गेलं.
आराम तर अरे यार आराम तर गेला खड्ड्यात, पण आम्ही आता ब्लॉग बनवायला लागलो आहोत, लगेच अपलोड करणार आहोत. जर तुम्ही आता ब्लॉग बघत असाल तर
तुम्हाला एक सांगू का, जर ती पोरग जर ब्लॉग बघत असेल ना, जो- ज्याला कोणालाही बसून आला तिथे जॉब वरती, त्याला बोलला की मला आराम करायचा आहे.
तो नाही बघत करणार आहे आता ब्लॉग हे करून एंड करून मी आरामच करणार आहे. तू फालतू नको बोलू, जे पॉईंटवर. तर आजचा ब्लॉग खूपच असं सिरियस आहे, खूप कटाक्षपणे बघा तुम्ही ब्लॉग मध्ये.
सॉरी, कटाक्ष सिरियस बसून काय होणार आहे?
<laughs> तर गाईज त्या दिवशी तुम्हाला माहिती माझी पाठवणी झाली होती, माझा नांदायला गेलेलो होतो.
तुझ्या तोंडातून थुका बाहेर पडा.
आता मी सॉरी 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 सॉरी. तर त्या दिवशी माझं नांदायचं ब्लॉग तुम्ही खूप खूप प्रेम दिलं. आता मी परत पण आलेलो आहो आणि आज परत गेलो घेऊन आलेलो आहो टॉपिक माझा बर्थडे. तुम्हाला माहित आहे माझा बर्थडे येतोय आणि तो आहे उद्या.
हम्म.
<laughs> मग हे बघ, हिला ही दरवेळी असं होते. लास्ट टाइम तुझ्या लक्षात पण नव्हतं माझा बर्थडे म्हणून, माहिती का?
अरे लास्ट टाइम होतं, पण ते आजीला मी घेऊन दवाखान्यात गेले होते.
हा, तर आमची आजी पेशंट सिरियस होती.
अरे मी म्हणते चार दिवस बाकी आहे तुझा birthday.
<laughs> उद्या आहे माझा birthday. तर
आई शपथ, आई शपथ, तुम्ही म्हणता नाटकं करती, आई शपथ मला माहित होतं उद्या ह्याचा बर्थडे म्हणून, म्हणजे माहित मला माहिती सतरा तारीख आहे म्हणून, पण मी गोखलं नाही असं सतरा तारीख किंवा उद्या आहे म्हणून. मला वाटलं चार दिवस लांब आहे.
माहिती तुझं मेंदू मध्ये भुसा भरलेला आहे, दाखव हे बघा
लास्ट टाइम लास्ट टाइम मला लक्षात होतं, पण मी आजीला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले होते, मग मी ते थकून आले होते पावसात भिजून, म्हणून माझ्या लक्षात नव्हतं.
दवाखान्यामध्ये. बर ठीक आहे, तू नको लेक्चर देऊ. तर गाईज तर आता thank you.
वाढदिवसाच्या आधी का तुम्ही
तर ऊन आलं थोडस बघा. माझ्या बर्थडे माझ्या बर्थडेचं माझ्या माझ्या बर्थडेचं माझ्या बर्थडेचं नाव काढलं की ऊन आलं, ऊन ऊन हा
कशाला आला काय माहिती माझ्या जिंदगीमध्ये, कशाला आला काय माहिती, कशाला आला माझ्या जिंदगीमध्ये र.
झिंगदी. तर ठीक आहे, आपण पॉईंट वर येऊया, जास्त नको बकवास करायचा.
हा चांगल्या एखादा हो असता गोरा पान माझा तर
गप्प आहे, तूच बघ आधी कशी गाडी दिसतीस. तर गाईज काय म्हणायचं होतं हा, तर बर्थडेचा काहीतरी स्पेशल ऍक्च्युली हा मी तुम्हाला सांगतो पहिल्यापासून, ठीक आहे. तर मी काल जिकडे गेलतो ना तिकडे मित्राच्या घरी
तुला वाटल मी ब- आणि तू त्याच्यामुळे म्हणत होता का नाही शर्ट घालायचा आहे, बॉसनी बॉस सोबत बाहेर जायचंय,
नाही ते ते वेगळं आहे. तर गाईज काल आम्ही ना गेलतो तर मित्राच्या घरी, म्हणजे मी गेलतो.
आणि मी तुला गिफ्ट बिफ्ट देणार नाही बरं का, सौरभ बिवरभ बघशील.
अरे तुला कोणी मागितलं तर गप ना, मी काय सांगते मधी मधी मधीच करतोय. हा नाही ते काय काय म्हणजे मला काय ते सांगायची इच्छा करतो, प्रयत्न करतो. तर काल मी गेलतो मित्राच्या घरी आणि तिकडे माझा बर्थडे खूप छान पद्धतीने सेलिब्रेट झालं.
थांबा, फोटो मध्ये मोबाईल कुठे, मोबाईल
त्यामध्ये शूट करतो आपण.
खरं सेलिब्रेट केला का?
हा उद्या टाकायचं ना,
आणि तू स्टेटस का नाही दाखवा?
अरे मला सांगितलं नाही तू, मला सांगितलं नाही तू.
<laughs> मी का सांगू?
मी आलेल्या मोबाईल चेक करणार होते पण केलं नाही म्हणून तू वाचला.
तर मी आज आलो बारा वाजता. ऐक ना, काल दोन वाजता बसलो रात्री आणि आज बारा वाजता इकडे पोहोचलो आम्ही मुंबईला. आल्या आल्या मी जॉबला गेलो, ठीक आहे.
ओ बया, पोराचा वाढदिवस आहे उद्या, मला माहितच नाही.
साडेबाराला मी जॉबला गेलो. अगं गप ना ग, तू काय बडाबडा करतेस एवढं? तर गाईज ना तिकडं ना,
मला लय एक्साइटमेंट झाली, मी चॉकलेट खाऊन येते.
तर माझ्या मित्राचा जो मित्र आहे ना, म्हणजे तो पण माझा मित्र आहे, त्याचा पण बर्थडे आहे या- ह्या महिन्यातच आणि त्याच्या मम्मीचा बर्थडे, म्हणजे माझी पण आईच लागते, मी पण आईच बोलतो त्याच्या मम्मीला. तर तिचा त्यांचा बर्थडे एक ऑगस्टला आहे आणि माझा उद्या आहे. तर आमच्या तिघाचे बर्थडे सेलिब्रेट केला आम्ही हॉटेलमध्ये, ठीक आहे. हा, तिघाचे बर्थडे सेलिब्रेट केला आम्ही ऍडव्हान्स मध्ये. आमच्या तिघाचे बर्थडे पुढे आहेत ह्या महिन्यामध्ये, पण आम्ही ऍडव्हान्स मध्ये सेलिब्रेट केले कारण ते जळगावला केले आम्ही ते, ठीक आहे.
माझा पण आहे ऑक्टोबर मध्ये, करायचं का चल?
हॉटेलमध्ये खूप मस्तपैकी जेवण. जर तुम्ही ब्लॉग वगैरे असाल आई, तर thank you so much. माझा बर्थडे सेलिब्रेट केला, मला खूप छान छान वाटलं. आणि अं, मी फोटोज व्हिडिओ टाकेल इंस्टाग्राम, तुम्ही इंस्टाग्रामला बघितला.
मला सांगितलं नाही यार, तू माझा भाऊ आहेस का दुश्मन आहेस?
तर आम्ही तिकडं अगं टाइमच नाही भेटला मला, काय सांगू.
मला सांगितलं नाही त्याने मेसेज करून फोन करून आम्ही हॉटेलात आला बर्थडे सेलिब्रेट करा.
थांब, हे थांब, मी माईक, मला माईक लावू दे इकडे, मी तुला थांब, थांब.
तू तू दुश्मन आहेस का भाऊ आहेस? Oh my God.
हो, हो, हो. तर गाईज आता ना आपण बोललोय, तर माझ्या बर्थडेचा काय उद्याचा प्लॅन काय आहे ते तुम्ही सांगायचं. जे तुम्ही बोलणार ते आम्ही करणार उद्याचा प्लॅन, म्हणजे माझ्या बर्थडेचा. उद्या मला एक अं, काम पण आहे, हॉटेलला जायचं आहे, थोडंसं काम आहे, जॉब जॉबच्या रिलेटेड आहे.
अहो
बट let's see, आम्ही सेलिब्रेट पण करणार आहोत माझा बर्थडे. तर दोन तीन ऑप्शन्स आहेत आमच्याकडे. एक तर ऑप्शन आहे बाहेर हॉटेलला जाऊन काहीतरी सेलिब्रेशन करायचं, ठीक आहे. पण ते आम्ही नाही करणार कारण पैसे नाहीत आमच्याकडे आणि ड्रेस पण नाही आणि पैसे पण नाहीत आमच्याकडे.
माझ्याकडे ड्रेसच नाही.
सो तो कॅन्सल, तो प्लॅन तिथंच कॅन्सल करायचा आहे. आणि next plan is the like इकडे केक घरी आणून तुमच्यासोबत सेलिब्रेट करायचं, ठीक आहे. आपण लाईव्हला जाऊ, एका मोबाईलमध्ये लाईव्ह, एका मोबाईलमध्ये रेकॉर्ड करू, ठीक आहे, चालेल ना?
अं, बया,
आणि मग हा हा ऑप्शन खूप म्हणजे खूप छान आहे, है ना, है ना? तुमच्यासोबत बर्थडे सेलिब्रेशन करायचं लाईव्हला, ठीक आहे.
ओ my गॉड,
आणि नेक्स्ट ऑप्शन आहे केकचा ऑप्शन आहे एक, आणि एक प्लॅन आहे आमचा, अं, जर उद्यापर्यंत, माझा बर्थडे उद्या आहे, उद्यापर्यंत आमचे पंधरा के कंप्लीट झाले ना, तर काहीतरी आणि स्पेशल करू, आणखीन स्पेशल, ठीक आहे.
केक बनवायचा घरी.
मला वाटतंय होतील, मला पण वाटतंय होतील पंधरा के, ठीक आहे.
माझा पण बर्थडे सेलिब्रेट कर.
फक्त शंभर पन्नास कमी ऍक्च्युअली, पन्नास होणार, ऑब्विसली होणार,
अरे मग होणारच ना रे.
पण काय सांगता येत नाही झाले तर. हा तर काहीच नाही,
पण आम्ही तर मॅनिफेस्ट केलं होतं वैभवच्या बर्थडे पर्यंत तुम्हाला मी सांगून टाकते, जाऊ द्या आता मी सांगत नसते पण नाही सांगत, आता नाही सांगत.
पण नको नको सांगू, नको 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 सांगू, नको सांगू. तर गाईज ना आणि एक ऑप्शन खूप छान आहे, तो म्हणजे केक जो आम्ही आणणार होतो आम्ही ते ते घरीच बनवूयात आपण केक आणि त्यांच्यासोबत शेअर करूयात आपण कसं करतो वगैरे सगळा ब्लॉग आहे ना, तो पण मस्त आहे, पैसा पण कमी खर्च होईल आणि मस्त होईल, है ना.
ओ I C, केक घरी बनवायचा, माझे पैसे वाचतील गाई.
कसं ते हेच करूयात, घरी बनवूयात. हा, बिस्किटचा मैदा, रवा, इनो इनो हा दही, हळद, मीठ, कूट, चटणी, पीठ सगळं टाकायचं आणि घरी बनवूयात कुकरमध्ये, छान आहे तो आपण बनवत.
कुकर मध्ये कुकर खराब होईल आपलं.
आम्ही अं, गावाकडे गावाकडे बनवत होतो तसं बनवूयात ना.
ऐकू
पातेलं पण आहे ना आपल्याकडे, नाही होणार आपण ते ते हॉकिंगचं कुकर नाही होणार खराब.
अ तुला काय माहिती का तिकडं गावाकडं असताना कसं होत होतं कुकर.
बघूयात ना आपण कसं तरी बनवूयात पातेल्यामध्ये पण बनवूयात, है ना.
बाहेरून नको आणायचा, तीनशे चारशे रुपयाला फक्त पाव किलोचा भेटतो केक. आणि काल मी मिठाई पण नेली ती माझ्या आईसाठी वगैरे वगैरे, माझ्या दुसऱ्या आईसाठी, कारण मला
दुसरी आई नाही, तिसरी आई नाही, ती त्याच्या मित्राची मम्मी बर का.
ती पण माझी मम्मीच आहे, आम्ही आईच बोलतो.
हा मग तसं बोल ना एकदा.
आणि आणि काल तर खूप मजा आली काय आम्ही म्हणजे मी गेलतो ना तिकडे.
पावसात भिजला, जनावराकडे गेला, बैलगाडीमध्ये बसला, <laughs> मला नेलं नाही माहिती का.
हा <laughs> हा तर
मी तीन चार महिने झालं एका रूम मध्ये जेलमध्ये ठेवल्यासारखे, जेलमध्ये माहिती का. मग खिडकी सुद्धा उघडायला भीती मी
आणि एक गाईज हा तर पंधरा हजार कंप्लीट व्हायला पाहिजे आमचे सबस्क्रायबर. आणि हा त्यांना thank you बोला आधी, thank you बाहेर जोड, thank you so much guys, thank you so much guys, आमचं एवढं सपोर्ट करताय तुम्ही, आम्हाला एवढं प्रेम देताय, त्याच्यामुळे आम्ही ना खूप खूप ऋणी आहोत तुमचे.
होते.
Thank you so much. इतकं छान छान कमेंट्स करतो.
<laughs>
तर गाईज तर हा प्लॅन आहे, तर तुम्ही आम्हाला सांगा की आमच्या बर्थडेला मी म्हणजे माझ्या बर्थडेला काय स्पेशल करू, लाईव्ह येऊ तुमच्यासोबत. आणि जर आलो तर आठ वाजता, आज पण लाईव्ह येणार आहे, ठीक आहे. जर आज तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर आज पण लाईव्ह येणार आहे मी आठ वाजता, ठीक आहे. आपण उद्या पण लाईव्ह करू, आज पण लाईव्ह करू, तुम्ही लाईव्हला नक्की जॉईन व्हा, ठीक आहे. आणि माझ्या बर्थडेचा काहीतरी प्लॅन करा प्लीज. आणि जर कोणी आमच्या आसपास राहत असेल तर नक्की करा, आपण काहीतरी प्लॅन करूयात, आम्ही घरी बोलूयात, इन्व्हाइट करूयात.
बयो.
मस्त आहे ना इथे मुंबईमध्ये आपल्या घरापाशी जर कोण राहत असेल तुम्ही ऍड्रेस सांगा आम्हाला कमेंटमध्ये, आम्ही तुम्हाला नक्की बोलू. तर आमचा बर्थडे सॉरी आमचा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आज रात्री भेटायचं आहे आपल्याला लाईव्ह मध्ये. वडक्कम, नमस्ते, केमछो, बाय बाय, काळजी घ्या. हे काय, what is this?
<laughs> This is my namaste.
This is नमस्कार. हे आपण असं करत आहे, मस्त छान वाटतंय ते, किती छान दिसतंय बघ ना.
Wow.
नमस्ते का, हे मस्त आहे ना, असंच करत आपण, ठीक आहे उद्यापासून. नमस्ते गाईज, हे मस्त वाटतंय ना. नाही कैसे हो, आम्ही त्यांना काहीतरी काढायचं असं नाही का, दोन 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 डोळे काढायचे असं काय, असं हा रस्ता आणि bye guys.
नया innovation. Bye, have a nice day guys.
हा आणि आम्ही आताच ब्लॉग अपलोड करत आहोत, तुम्ही कमेंट करा आम्हाला. ढंग ढंग ढंग. उद्या माझा बर्थडे यार, हा ब्लॉग खूप आधी अपलोड करत होता मला, पण आता टाइमच नाही भेटला, मी काल बाहेर होतो गावी.
Happy birthday to you.
To you.